आपल्या संस्कृतीबद्दल पुलं म्हणतात शेवटी संस्कृती म्हणजे बाजरीची भाकरी वांग्याचे भरीत गणपती बाप्पा मोर्या मुक्त आरोळे केळीच्या पानातली भाताची मूद आणि त्यावरचं वरण उघड्या पायांनी तुडवलेला पंचगंगेचा काठ मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेल्या नारळातली उडलेला पाण्याचे तुषार दुसऱ्याचा पाय चुकून लागल्यावर देखील आपण प्रथम केलेला नमस्कार दिव्या दिव्या आजीने सांगितलेल्या भूताच्या गोष्टी दसऱ्याला वाटायची पाणी पंढरपूरची धूळ आणि अबीर यांच्या समप्रमाणात मिसळून खाल्लेले डाळ आणि साखर फुटाणे सिंहगडावर भरून आलेली छाती आणि दिवंगत आपतांच्या मुठभर अस्थिचा गंगारपणाच्या वेळी झालेला स्पर्श कुंभाराच्या चाकावर फिरणाऱ्या गोळ्याला त्याचे पाण्याने भिजलेले नाजूक हात लागून मडके घडावे